नमस्कार मंडळी आज आपण नवरात्री विशेष महिषासुर वध कथा ऐकणार आहोत महिषासुराचा जन्म रंभा नावाच्या असुराला एका महिषासुरी नावाच्या म्हशीपासून झाला त्यामुळे महिषासुराला अर्धा मानव आणि अर्धा म्हैस असलेले रूप प्राप्त झाले आणि तो शक्तिशाली बनला तो एक महाशक्तिशाली राक्षस होता जो आपले रूप बदलू शकत होता एकेकाळी एक महिषासूर नावाचा असुरांचा राजा होता तो अत्यंत बलवान होता त्याला तिन्ही लोकांवर म्हणजे असुरांचा पाताल लोक मानवांचा भूलोक आणि देवांचा स्वर्गलोक अधिपत्य गाजवण्याची इच्छा होती त्याने अमर होण्यासाठी तप केली अनेक वर्षे कठोर तप केल्यावर ब्रह्मदेव प्रसन्न झाले ब्रह्मदेव प्रकट झाल्यावर त्यांनी महिषासुराला वर मागायला सांगितले महिषासुराने मला अमर करा अशी प्रार्थना केली ब्रह्मदेवानी त्याला सांगितले असा वर मी देऊ शकत नाही जन्म झालेल्या प्रत्येक जीवाला मरण हे येतेच येते तुला मरण कसे यावे हे मात्र तू ठरवू शकतोस महिषासुराने सांगितले की मला एखाद्या स्त्रीच्या हातून मरण यावे अन्य कोणाच्याही नाही ब्रह्मदेव तथास्तु म्हणून अंतर्धान पावले महिषासूर प्रचंड आनंदित झाला पुरुष योद्धे लढले तर लढले परंतु आपल्याशी लढू शकेल अशी स्त्री अस्तित्वातच नाही असा त्याला विश्वास होता बलवांतर तो होताच पण आता या वरामुळे आपल्याला कोणीही मारू शकत नाही या आत्मविश्वासाने तो पेटून उठला त्याने असुरांचे सैन्य घेऊन तिन्ही लोक काबीज केले आणि आपले राज्य प्रस्थापित केले पण तो इथेच थांबला नाही त्याच्या बळाचा गर्व आता त्याच्यावर हावी झाला होता त्याला कमजोर लोकांवर आपल्या बळाचा प्रयोग करून त्रास देण्यात आनंद येत होता त्याला रोखायला कोणीही समोर येत नव्हते त्याने सूर्य आणि चंद्राच्या नित्यक्रमात सुद्धा अडथले आणले आता दिवस उगवेल कधी मावळेल कधी भरती ओहोटी पाऊस पाणी कशाचाच नेम राहिला नाही समस्त मानव त्रस्त झाले होते इंद्रदेवांना घेऊन ब्रह्मदेवाला भेटायला गेली तेव्हा भगवान शिव आणि भगवान विष्णू तिथेच होते देवांनी सर्वांची व्यथा मांडली त्रिदेवांच्या मनात एकाच वेळी महिषासुराला संपवायलाच हवे हा विचार आला आणि त्यातून एक ऊर्जा प्रकट झाली ह्या ऊर्जेने दुर्गा देवीचे रूप घेतली महादेवांनी तिला आपल्यासारखे त्रिशूल दिले विष्णूंनी आपल्यासारखे चक्र दिले सर्व देवांनी आपापल्या परीने आयुध्ये दिले आणि शक्ती प्रदान केली दुर्गादेवी एका वाघावर बसून निघाली महिषासुराच्या महालाजवळ येताच तिने एक महाभयंकर गर्जना केली त्या आवाजाने सगळीकडे थरकाप उडला महिषासुराने आपल्या सैनिकांना काय झाले ते बघायला पाठवले सैनिकांना दुर्गादेवीकडे पाहून एवढ्या सुंदर स्त्रीने अशी गर्जना केली असेल असे वाटले नाही त्यांनी महिषासुराला जाऊन सांगितले की बाहेर एक अत्यंत सुंदर स्त्री वाघावर बसून आली आहे महिषासुराला आश्चर्य वाटले एक सुंदर स्त्री वाघासारख्या प्राण्यावर बसून यायची हिंमत करते याचे त्याला कौतुक वाटले त्याने आपल्या दूताला पाठवून देवीला लग्नाची मागणी घातली देवीने त्याची मागणी धुडकावून लावली ती त्याला म्हणाली मला महिषासुरासारखा अत्याचारी राक्षसाशी लग्न करण्याची अजिबात इच्छा नाही उलट मी त्याचा अत्याचार थांबवण्यासाठी आले आहे महिषासूर हे ऐकून भडकला त्याने आपल्या काही वीर योद्ध्यांना तिला बंदी बनवायला पाठवले देवीने त्यांचा नायनाट केला महिषासुराने आपल्या सैन्याला तिच्यावर आक्रमण करण्याचे आदेश दिले सैन्य देवीवर हल्ला करायला चालून जात असताना देवीची अनेक रूपे प्रकट झाली आणि त्यांनी सैन्याचा दारुण प्रभाव केला आता महिषासुराला स्वतः युद्धात उतरावे लागले त्याचे आणि देवीचे युद्ध अनेक दिवस चालले महिषासुराने आपली मायावी शक्ती वापरत रेडा त्याचे नाव महिष म्हणजे रेडा सिंह हत्ती वाघ अशी रूपे धारण करून देवीवर हल्ले केले देवीने त्याचे सर्व हल्ले परतवून लावले शेवटी तो पुन्हा रेड्याचे रूप धारण करून पूर्ण शक्तीनिशी देवीवर धावून गेला देवीने त्याचा त्रिशुलाने वध केला महिषासुराच्या अन्यायापासून जगाला मुक्त केल्यामुळे देवीला दुर्गादेवीला महिषासूर मर्दिनी असे म्हणतात